मंडळी, मागच्या आठवड्याभरापासून देश आणि राज्य मुलींवरील अत्याचाराच्या घटनेनं हादरून गेलाय. एक बातमी टीव्हीवर येऊन धडकल्यानंतर त्याचा शोक मनवण्याचाही टाइम मिळत नाही तोवर दुसरी बातमी येऊन धडकते. कालच्या दिवसभरात तर नाशिक, सातारा, पुणे, नागपूर, लातूर, जालना अशा सहा ठिकाणाहून अल्पवयीन लैंगिक अत्याचाराच्या बातम्या येऊन धडकल्या. हे सगळं आता इतकं ऐकण्यापलीकडे गेलाय, इतकं असह्य झालंय की माणुसकीवरचा विश्वासच नाहीसा होत चाललाय. आणि सध्या जिकडं तिकडं शरीराचे लचके तोडणाऱ्या माणुसकी रूपी जनावरांचा जंगलराज चालू आहे का अशी शंका यायला लागली आहे. मंडळी, Kolkata rape murder केसच्या वेदना अजून मनात घर करून आहेत. पण त्याच काळात जेव्हा एकीकडं कोलकाता प्रकरणावर लोक आक्रमक झाले होते तेव्हा Uttarakhand मधील रुद्रपूरमध्ये सुद्धा एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून काम करणाऱ्या एका तेहतीस वर्षीय युवतीवर अत्याचार करून हत्या केल्याची घटना घडली होती. अत्याचार करून पुढे तिचा चेहरा दगडाने ठेचून तिची हत्या करण्यात आली आणि एका निर्जन ठिकाणी झाडीमध्ये तिचा मृतदेह टाकून देण्यात आला होता. त्यावर त्या नराधमाचं समाधान झालं नाही. त्यानंतर तो तिचा मोबाईल व तिच्याकडील पैसे घेऊन पसार झाला. पुढे या घटनेची माहिती मिळायला पोलिसांना तब्बल आठ ते दहा दिवस लागले. दरम्यान पोलिसांना जेव्हा त्या पीडित नर्सचा मृतदेह मिळाला तेव्हा संपूर्ण जवळपास मृतदेह सडला होता आणि पोलिसांच्या हाती केवळ तिच्या हाडांचा सापळा लागला होता असं सांगण्यात येत आहे. हे प्रकरण सुद्धा कोलकाता केस सारखंच खूप गंभीर होतं, पण इतर बातम्यांच्या ओघात झाकोळून गेलं. खूप शोध घेतल्यानंतर पोलिसांना Uttarakhand मधील रेप अँड मर्डर केसचा आरोपी सापडला. पण त्याने इतकं भयानक कृत्य कसं केलं, का केलं, हे प्रकरण उघडकीस कसं आलं आणि तो नराधम पोलिसांच्या हाती सापडला कसा, त्याचाच हा सगळा वृत्तांत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. म्हणजे या भयंकर हत्याकांडाबद्दल पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मृत पीडिता तस्लीम जहा ही रुद्रपूरच्या नैनिताल रोड परिसरातील एका खासगी रुग्णालयात नर्स म्हणून काम करत होती. आपल्या अकरा वर्षांच्या मुलीसोबत ती डिबडिबा बिलासपूर इथं राहत होती. तीस जुलै रोजी ती ड्युटी संपून हॉस्पिटलमधून घरी जाण्यासाठी बाहेर पडली, पण घरी पोहोचलीच नाही. त्या प्रकरणी तस्लीम जहाच्या बहिणीच्या तक्रारीवरून पोलिसांनी एकतीस जुलै रोजी बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवून तिचा शोध सुरू केला. पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं फुटेज तपासलं, ज्यामध्ये रुद्रपूर येथील इंद्र चौकातून ई रिक्षामधून तस्लीम घरी जाण्यासाठी प्रवास करत असल्याचं शेवटचं दिसून आलं. त्यानंतर दहा दिवसांनी म्हणजेच आठ ऑगस्टला ती राहत असलेल्या घरापासून दीड किलोमीटर अंतरावर असलेल्या रिकाम्या प्लॉटमध्ये पोलिसांना तिचा मृतदेह सापडला. जवळपास आठ ते दहा दिवस मृतदेह उघड्या वातावरणात बेवारस अवस्थेत पडल्यामुळे तो पूर्णपणे सडलेला होता. पुढे मृतदेह ताब्यात घेऊन पोलिसांनी पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. दरम्यान सीसीटीव्ही मध्ये तस्लीम चालताना एक व्यक्ती तिचा पाठलाग करत असल्याचं दिसून आलं. पोलिसांनी ही व्यक्ती कोण याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. शिवाय तस्लीमचा मोबाईल ट्रॅक करताना तिचा मोबाईल चोरीला गेल्याचं समजलं आणि त्या चोरीला गेलेल्या मोबाईलचं लोकेशन बरेली इथं सापडलं. पोलिसांना तिचा मोबाईल बरेली येथील रहिवासी धर्मेंद्र वापरत असल्याचं आढळून आलं. त्यानंतर जेव्हा पोलिसांचं पथक बरेलीला पोहोचलं तेव्हा तो कुटुंबासह तिथून फरार झाल्याचं आढळून आलं. त्यानंतर पोलिसांनी वेगवेगळ्या टीम्स बनवून त्याचा शोध घेतला आणि शेवटी त्याला राजस्थानमधील जोधपूर म्हणून अटक केली. अटक केल्यानंतर चौकशी दरम्यान धर्मेंद्रनं सदर गुन्हा केल्याची कबुली दिली आणि तीस जुलै रोजी त्या नर्सवर कसा हल्ला केला याचीही माहिती पोलिसांना दिली. त्यानं सांगितल्याप्रमाणे ती नर्स रस्त्यावरून एकटी जात असताना त्यानं तिच्यावर बळजबरी करण्याचा प्रयत्न केला, पण तिनं प्रतिकार केला. प्रतिकारानंतर त्यानं रागात तिचं डोकं जोरात रस्त्यावर आपटलं. त्यानंतर तिच्याच ओढणीने तिचा गळा आवळून खून केला. तिच्या मृत्यूनंतर साईडला झाडीमध्ये नेऊन तिच्यावर अत्याचार केला आणि त्यानंतर तिचा चेहरा दगडानं ठेचला. दरम्यान तिच्याकडील मोबाईल व तीस हजार रुपये घेऊन तो तिथून पसार झाला. पसार झाल्यानंतर त्यानं तिचा मोबाईल काही दिवस स्वतः वापरून नंतर आपल्या बायकोला वापरायला दिल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान त्याच मोबाईलमुळं तो पोलिसांना सापडला. मंडळी, धर्मेंद्र हा रोजंदारीवर मजदुरी करणारा कामगार असल्याचं कळत आहे. त्यानं नशेमध्ये असताना हे अघोरी कृत्य केलं असं त्यानं पोलिसांसमोर कबूल केल्याचं समजतंय. त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं असून त्याला चौकशीसाठी न्यायालयीन कोठडी देण्यात आल्याचं कळतंय. सध्या पीडितेला आणि तिच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी पोलीस कटिबद्ध असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. मंडळी, आजकाल महिलांसोबत घडणाऱ्या या क्रूर घटना दिवसेंदिवस वाढतच असल्याचं दिसून येत आहे. उरणचं यशस्वी शिंदे, मावळचं समरीन, कोलकाता आणि Uttarakhand चं रेप अँड मर्डर प्रकरण, बदलापूर येथील दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराची संतापजनक घटना, अशा नोंद झालेल्या आणि अजून नोंद न झालेल्या कितीतरी घटना आपल्या आजूबाजूला घडतायत. मोस्ट ऑफ केसेसमध्ये आरोपी पीडितेच्या ओळखीचे किंवा नातेवाईक असतात. ही खूपच गांभीर्यानं घेण्याची गोष्ट आहे. महिला मुलींना सुरक्षित वाटावं असं वातावरण, अशी सामाजिक परिस्थिती तयार करण्याची सध्या गरज आहे. महिला सुरक्षेसाठी कडक कायदे करण्याची गरज आहे. जर कायद्याचा धाक राहिला तरच अशा विकृत मानसिकतेमुळे बळी जाणाऱ्या आया बहिणींची रक्षा होईल. बाकी तुमच्या मते या घटना रोखण्यासाठी नेमकी कायद्याची कशी अंमलबजावणी होणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.